नमस्कार मित्रमैत्रिणींनो माझ्या मा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे तुमच्या मनात कोणतीही इच्छा असेल आणि ती पूर्ण करायची असेल तर कर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीची संधी अजिबात चुकू नका कारण प्रत्येक पौर्णिमा तिथीला चंद्राची ऊर्जा शिगेला पोहोचते शिवाय या दिवशी केलेल्या लहानशा उपायाने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात शकतात असा विश्वास आहे त्यामुळे तुमच्या आयुष्यात हा चमत्कार तुम्हीही अनुभवू शकता त्यासाठी काय करावं चला जाणून घेऊया हा उपाय खूप सोपा आहे पौर्णिमेच्या रात्री चंद्र पूर्णपणे उगवल्यानंतर एका तांब्याच्या भांड्यात शुद्ध पाणी घ्या त्यात चिमूटभर साखर किंवा थोडं दूध टाका आता चंद्राकडे पाहून तुमची कोणतीही इच्छा मनातल्या मनात सांगा आणि ओम सोम सोमाय नम या मंत्राचा अकरा वेळा जप करत हळूहळू चंद्राला अर्घ द्या अर्घ देताना आपली इच्छा पुन्हा एकदा मनात सांगा यानंतर हात जोडून चंद्राला नमस्कार करा आणि आपली इच्छा पूर्ण करण्याची मनपूर्वक प्रार्थना करा हा उपाय पूर्ण श्रद्धेने आणि स्वच्छ मनाने करा चंद्राची शीतलता आणि सकारात्मक ऊर्जा तुमच्या इच्छा पूर्ण करण्यास नक्कीच मदत करेल लवकरच तुम्हाला याचे शुभ परिणाम दिसू लागतील होय तुम्ही सुद्धा ही पौर्णिमा चुकवू नका आणि हा सोपा उपाय नक्की करून बघा आता दुसरा उपाय तोही अगदी साधा आणि सोपा आहे हा उपाय दोन करायचा आहे ज्यावेळी तुम्ही हे दोन्ही एकत्र करता तेव्हा त्याचे शुभ परिणाम अनेक पटीने वाढतात असं सांगितलं जातं त्यासाठी चौमुखी दिवा घ्यायचा आणि एक स्वस्तिक काढावं हो। चौमुखी दिव्याचा प्रकाश सकारात्मक ऊर्जा खेचतो आणि स्वस्ती सर्व अडथळे दूर करून समृद्धीचे मार्ग मोकळे करतो असं सांगितलं जातं शिवाय कोजागिरीच्या अमृतमय चंद्राच्या प्रकाशात तुम्ही जर हे विधी केले तर यामुळे सुद्धा तुमच्या सर्व इच्छा निश्चितपणे पूर्ण होण्यास मदत मिळते अशी श्रद्धा आहे कारण कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आरोग्य धनधान्य आणि समृद्धीसाठी विशेष मानली जाते या रात्री चंद्र आपल्या सोळा कालांनी परिपूर्ण असतो आणि त्याच्या शीतल प्रकाशातून अमृत वर्षावतो अशी श्रद्धा आहे आता या उपायाबद्दल जाणून घेऊया तो कसा करावा तर त्यासाठी या कोजागिरीच्या पवित्र रात्री आपण एक चौमुखी दिवा प्रज्वलित करावा चौमुखी दिवा म्हणजे चारही देशांना तोंड असलेल्या वातीचा दिवा हा दिवा घरातून नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि चारही देशातून सकारात्मकता आणि लक्ष्मीचं आगमन घडवतो अशी मान्यता आहे आता हा दिवा तयार कसा करावा तर एका मातीच्या किंवा पितळाच्या दिव्यात शुद्ध गाईचं तूप घ्यावं या दिव्यात चार कापसाच्या वाती अशा लावा की त्याचे चार दिशांना असेल हा दिवा प्रज्वलित करण्यापूर्वी ओम श्रीमधलक्ष्मी श्री नम हा या मंत्राचा अकराव्या जप करा मग हा दिवा कुठे ठेवावा तर हा चौमुखी दिवा आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावावा जर ते शक्य नसेल तर आपल्या घरातील तुळशी वृंदावना समोर किंवा ईशान्य दिशेला हा दिवा प्रज्वलित करावा दिवा लावताना आपलं मूग पूर्वेकडे असावं याची काळजी घ्यावी हा दिवा लावल्याने घरातून दारिद्र्य दूर होतं आणि धनवृद्धीही होते शिवाय आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं आता जाणून घेऊया दुसरा विधी हा दुसरा विधी म्हणजे स्वस्तिक काढणं स्वस्तिक हे हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र आणि शुभचिन्ह आहे हे चिन्ह गणेश सूर्य आणि लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जात जे शुभता समृद्धी आणि आरोग्याचं द्योतक आहे स्वस्तिक काढल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो मग हे स्वस्तिक कुठे आणि कसं काढावं हो। तर जिथे आपण चौमुखी दिवा प्रज्वलित केला आहे त्याच ठिकाणी किंवा दिव्याच्या खाली किंवा दिव्याच्या बाजूला एक स्वच्छ जागा निवडावी ही जागा स्वच्छ पाण्याने पुसून त्यानंतर हळद आणि कुंकू वापरून एक सुंदर आणि स्पष्ट स्वस्तिक काढावं हो। स्वस्तिक काढल्यानंतर त्यावर थोड्या अक्षता आणि एक लाल फूल अर्पण करावं हो। स्वस्तिक काढताना ओम गण गणपती नमः किंवा ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा जप करावा हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व नकारात्मक शक्ती दूर हो होतात आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते शिवाय कुटुंबातील कलह दूर होतात आर्थिक अडचणी कमी होतात सर्व दुःखांचा नाश होतो आणि घरात आनंद आणि समाधान शिवाय आपल्या इच्छा पूर्ण होण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं तर हे साधे सोपे उपाय आहे जे तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री करू शकता आता कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ आहे सहा ऑक्टोबर रोजी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते मध्यरात्री बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असणार आहे याच काळात हे सर्व विधी करून आणि लक्ष्मी मातेचे पूजन करून आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मदत करू शकता धन्यवाद